नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये दुसरी फवारणी कोणती घ्यावी, कमी खर्चामध्ये अधिक उत्पादन घेण्यासाठी कोणकोणत्या घटकांचा वापर करावा जेणेकरून आपल्या सोयाबीन पिकामध्ये जे काही अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे तो देखील नियंत्रणात येईल. कारण अळीचा प्रादुर्भाव जर योग्य वेळेस नियंत्रणात आला तर तुमच्या पिकाचे जी पानांची संख्या आहे ती कमी होत नाही. कारण पानं जर तुमच्या सोयाबीनवरील अळीने खाल्ले तर प्रकाशसंश्लेषण क्रिया कमी होते आणि परिणामी तुमच्या पिकामध्ये फुलधारणा कमी होत असते. त्याच्यामुळे वेळीच अळी अळीचं नियंत्रण करण्यासाठी देखील आपल्याला फवारणीमध्ये अळीनाशक घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर अधिक फुलधारणा होऊन त्या फुलांचं गळ होऊ नये व लागलेल्या फुलांचं रूपांतर हे शेंगामध्ये होण्यासाठी देखील टॉनिक आणि विद्राव्य खताचा वापर करणं गरजेचं आहे. तो कोणत्या टॉनिकचा आणि कोणत्या विद्राव्य खताचा वापर करणं गरजेचं आहे याबद्दलची देखील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनमध्ये अधिक फुलधारणा होण्यासाठी ज्या टॉनिकचा आपल्याला वापर करायचा आहे त्याच्यामध्ये तुम्ही टाटा बहार या टॉनिकचा वापर करू शकता किंवा इसाबियनचा किंवा ॲम्बिशनचा वापर करू शकता. हे टॉपचे तीन त्या ठिकाणी टॉनिक आहेत. त्याचबरोबर ताबोली हे देखील आहे. पण ताबोलीचा वापर करत असताना जर तुमच्या पिकाची संपूर्ण वाढ झालेली आहे आणि ती वाढ थांबवून तुम्हाला फुलधारणा करायची असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ताबोलीचा वापर करू शकता. कारण ताबोली हे जे टॉनिक आहे हे पिकाची वाढ थांबवून फुलधारणा करण्यासाठी मदत करतं. इतर जे टॉनिक आहेत हे तुमची वाढ देखील करतात आणि फुलधारणा देखील करतात, त्यांचा देखील तुमच्या पिकाच्या अवस्थेनुसार तुम्ही वापर करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर विद्राव्य खतामध्ये तुम्ही टॉपचं जे विद्राव्य खत आहे जे की महाफीडचं महाफ्लोरा या नावाने येतं, ज्याच्यामध्ये पाच टक्के नायट्रोजन, चाळीस टक्के फॉस्फरस आणि अठ्ठावीस टक्के पोटॅश आणि प्लस मायक्रोन्यूट्रिएंट देखील याच्यामध्ये आहेत, जे की पिकाच्यामध्ये जी काही कमतरता आहे ती भरून काढण्यासाठी, पिकामध्ये अधिक फुलधारणा करण्यासाठी आणि लागलेल्या फुलांचं रूपांतर फळामध्ये होण्यासाठी देखील चांगल्या पद्धतीने मदत करतं. त्या टॉ विद्राव्य खताचा देखील तुम्ही वापर करू शकता. त्याच्यानंतर अळीनाशक घेणं गरजेचं आहे. अळीनाशकामध्ये तुम्ही गॅस पॉयझन जे आहेत त्यांचा वाप वापर करायचा नाही आहे. इतर जे आहे सोलोमन असेल, इमामेक्टिन बेन्झोएट असेल, हे घटक असलेल्या कीटकनाशकाचा वापर करा. कारण गॅस पॉयझनयुक्त जर तुम्ही कीटकनाशक वापरलं तर तुमची फुलगळ होण्याचे चान्सेस त्याच्यामध्ये असतात, जसं की क्लोरोपायरिफॉस आहे, प्रोफेनोफॉस आहे आणि इतर काही गॅस पॉयझनयुक्त तुमचे कीटकनाशक मार्केटमध्ये आहेत त्यांचा वापर तुम्हाला करायचा नाही. इतर कुठलेही कीटकनाशक जे आहेत अळीसाठी काम करतात त्यांचा वापर तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने कमी खर्चामध्ये अधिक उत्पादन देणारी, अधिक फायदेशीर असणारी फवारणीबद्दल तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर Digital Yuva Shetkari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.